हक्क गाजवण्याअगोदर त्या नात्याचे कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्कांना किंमत राहते. आपण जेव्हा लोकांना महत्त्व देतो तेव्हा त्यांना वाटते की आपण नेहमीच रिकामे असतो, पण त्यांना हे नाही समजत की आपण नेहमीच त्यांच्यासाठी स्वतःला उपलब्ध ठेवत असतो. आणि कधी कधी आपण काही लोकांना खूप महत्त्व देतो जितकी त्यांची लायकी पण नसते. जेव्हा खास काही लोक आपल्याकडे दुर्लक्ष करत असतील तेव्हा समजून जा की त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. माणूस स्वतःच्या चुकांसाठी नेहमीच एक वकील असतो, पण इतरांच्या चुकांसाठी मात्र तो न्यायाधीश बनतो. कधी कधी आपले गप्प राहणे पण समोरच्याला सांगण्यासारखे असते की त्याने आपल्यासोबत चांगले नाही केले.